पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या बंडखोरांवर कारवाई केल्यानंतर आता पक्षविरोधी काम करणारे माजी नगरसेवक शशकांत जाधव यांच्यासह इतरांची पक्षातून करावी अशी मागणी आमदार सीमाताई हिरे यांच्यासह सातपूर मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शहर अध्यक्ष प्रशांत जाधव के यांच्याकडे केली आहे यापूर्वीच बंडखोरी करणारे माजी नगरसेवक दिनकर पाटील रवींद्र दिवरे माजी नगरसेविका इंदुबाई नागरे पल्लवी पाटील यांच्यासह भाजपा कामगार मोर्चाचे चिटणीस विक्रम नागरे अमोल पाटील सार्थक नागरे स्वप्नील पाटील निलेश बंधुरे आदींची पक्षातून अकलपट्टी केली दरम्यान विधानसभा निवडणुकीत पक्षात राहून विरोधात काम करणाऱ्यांवर भाजपाने वक्रदृष्टी वळवली आहे यामध्ये माजी नगरसेवक शशिकांत जाधव यांचा समावेश आहे जाधव हे निवडणुकीत शिवसेना उभाट्या पक्षात जाणार होते मात्र त्यांचा पक्षप्रवेश रद्द झाला तसेच जाधव यांनी भाजपा उमेदवार सीमाताई हिरे यांच्या विरोधात शिवसेनेचे सुधाकर वडगुजर यांचा प्रचार केल्याचा स्पष्ट आरोप करीत जाधव यांनी यापूर्वी अनेक वेळा पक्षविरोधी भूमिका घेतल्याची मालिकाच सातपूर भाजपा मंडळाने शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांच्याकडे पत्रातून मांडली आहे या पत्रावर आमदार सीमाताई हिरे माजी नगरसेविका माधुरी बोलकर गणेश भुलकर राम हरिसंबेराव रवींद्र जोशी शिवाजी शहाणे मनोज तांबे राजेश दराडे संजय राऊत आदींसह सातपूर मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत यावर मी नाशिक पश्चिम मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यानंतर पक्ष झालेल्या चर्चेतून मी उमेदवारी मागे घेतली त्याच काळात मी पश्चिम मतदारसंघ वळवता नाशिक पूर्व चांदवड सिन्नर या मतदारसंघात पक्षाचे कामं केली याशिवाय पक्षाच्या वरिष्ठांना याची कल्पना अगोदरच दिली होती अशी सर्व वस्तुस्थिती असतानाही भाजप पक्ष श्रेष्ठी जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल असे भाजपाचे माजी नगरसेवक शशकांत जाधव यांनी सांगितले आहे मात्र पक्षश्रेष्ठींच्या चर्चेतून अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेणाऱ्या जाधव यांच्या विरोधात आता पदाधिकाऱ्यांनी दिलेली या अर्जावर पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे यांचे न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे सतपूर